धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळ्यात 13 महार रेजिमेंटच्या 53व्या थानपीर युद्ध विजय सन्मान दिन साजरा. धुळे शहरातील जिल्हा सैनिक लॉन्स येथे थानपीर परिवार 13 महार रेजिमेंट यांच्या वतीने दिनांक 5 डिसेंबर रोजी 13 महार रेजिमेंटच्या 53व्या थानपीर युद्ध विजय सन्मान दिनानिमित्ताने शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर व परमवीर चक्र शहीद अब्दुल हमीद यांच्या पुतळ्यास सैनिक कल्याण अधिकारी मेजर डॉक्टर निलेश पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून माजी सैनिकांकडून मानवंदना देण्यात आली आहे व माजी सैनिकांचा परिवाराच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार केला आहे. भारत पाकिस्तान 1971मध्ये थानपीर युद्ध झाले होते. यात भारताने विजय मिळवला होता. या युद्धामुळे धुळे येथील अशोक मंडाईत हे सहभागी झाले होते. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गेल्या 8 वर्षापासून शहरात 13 महार रेजिमेंटच्या वतीने विजय सन्मान दिवस सोहळा साजरा करत शहीद सैनिकांच्या आठवणींना उजाळा देतात. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक अजय नाशिकर, कर्नल उत्तमराव पाटील, सुभेदार त्र्यंबक इंगळे, सुभेदार संजय निकम, captain Dattatray Varpe, captain Bajirao Sonawane, captain Arun Chavan, captain Shrikant Chaudhari, captain Avinash Deore, Jaywant Nemane. या कार्यक्रमाचे संयोजक हवालदार भीमराव बोरसे, रमाकांत खंडारे, शेनपुडू पवार यांच्यासह मोठ्या संख्येने माजी सैनिक व शहीद सैनिकांचे परिवार उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
गर्दी सैनिकांचे वही सर ने बोल दिया, हमें गर्दी या भीड़ इकट्ठा नहीं करनी है. ये जिंदा दिल जिन्होंने देश की रक्षा किया, पूरे जवानी घर दार छोड़ के अपने देश के लिए कुछ करना है, अशा सर्व सैनिकांच्या अनुषंगाने आणि त्यांच्या उपस्थितीत, त्यांच्या परिवारांच्या उपस्थितीत आज आपण मेजर जनरल बिनोय पुन्नन साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत कर्नल उत्तमराव पाटील, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी निलेश पाटील, काही कारणास्तव ते नंदुरबारला गेलेले आहेत, परंतु त्यांचे प्रतिनिधी उपस्थित आहेत.
आणि धुळ्यातील नामवंत ज्वेलर्स अजय भाऊ नाशिककर तथा खास करून भंडाऱ्याहून आलेले मेसराम सर आणि माझे सर्व 13 महारचे सरदार साहेबान, अफसर साहेबान, वीर परिवार यांच्या उपस्थितीत आज आपण हा धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक आणि खानदेश विभागाच्या वतीने थानपीर दिवस या ठिकाणी साजरा करीत आहोत. हा कार्यक्रम का घ्यावा आणि धुळ्यानेच का घ्यावा याचा मागचा खूप काही मोठा इतिहास आहे. थानपीर बॅटल ऑनर दिवस हा 13 महार रेजिमेंटचा युद्ध सन्मान दिवस आहे आणि धुळ्याला सुभेदार रिटायर अशोक इंदाई साहेब जे आज काल खतीत झालेले, त्यांच्या परिवाराला आपण आमंत्रण पत्रिका दिली होती, पण अद्यापर्यंत ते आलेले नाही. तेही या थानपीर युद्धात होते आणि नशिराबादमध्ये आपलं सिल्वर जुबलीचा कार्यक्रम झाला होता. त्यात ते खास करून त्या कार्यक्रमासाठी कॅप्टन त्र्यंबक इंदे साहेबांच्या बरोबर तो कार्यक्रम कसा पार पाडावा, त्याचं आयोजन नियोजन कसं करावं म्हणून त्या काळातील शिवसाहेबांनी आणि SM साहेबांनी अशोक इंदाई साहेबांना धुळ्याहून नशिराबादला एक 10 दिवस अगोदर बोलवलं होतं. आणि ती कल्पना माझ्या मनात आवर्जून राहत होती की धुळे जिल्ह्यातील सुभेदार अशोक इंदाई साहेब नशिराबाद येथे येऊन सिल्वर जुबलीचा 13 महार रेजिमेंटच्या कार्यक्रमात चार चांद लावू शकतात. आपण त्यांचे अनुयायी आहोत, आपण त्या जिल्ह्याचे आहोत, म्हणून आपणही या असे सारखे कार्यक्रम करू शकतो. म्हणून मागील 8 ते 10 वर्षापासून महालक्ष्मीचा वर्धापन दिवस असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, भीमा कोरेगाव विजय दिवस असो, लांडोर बंगला उत्सव असो, संविधान दिवस असो किंवा कुठल्या तरी देशभक्तीच्या कार्यक्रमात आपल्याला उपस्थिती म्हणून जर बोलवलं तर एक टीम झाली पाहिजे.
नाम मेजर जनरल बिनॉय पुनन है. मैं रिटायर हो चुका हूँ और मैं महार का हूँ. मेरा कमीशन 1978 में हुआ और जब से मेरा कमीशन हुआ तब से लेकर आज तक मेरे ऑफिसर्स, जेसीओ, जवान वो डॉक्टर अंबेडकर, भारत रत्न डॉक्टर अंबेडकर के बारे में इतना मुझे बताया है कि आखिर में जब मैं सेटल होने लगा तो मैं ऐसी एक जगह गया मऊ, जहाँ पर डॉक्टर अंबेडकर का जन्म स्थान हुआ. उनके पिताजी सरदार राम जी भी वहीं पर थे मऊ में.
आज का दिन जो थानपीर डे हम मनाते हैं, एक बहुत ऐतिहासिक दिन है, इसलिए क्योंकि 1971 में हमारे पलटन थानपीर फीचर यानी थानपीर ऊंचाई को एक बहुत महत्वपूर्ण लड़ाई के बाद हमने ये फीचर जीता। हमारे से पहले एक और पलटन थी जो लॉन्च हुआ था, वो लोग असफल हुए, हमें मौका मिला। हमारे सीओ साहब थे एमपी सिंह साहब, हमारे 2IC साहब थे पी थापा साहब, और हमने ये जीत हासिल किया। मैं आपको ये बताना चाहता हूँ कि हमारे पलटन का जितना भी कामयाबी हुआ वो इस कारण क्योंकि भारत रत्न डॉक्टर अंबेडकर का गाइडिंग लाइट या छत्र छाया हर समय हमारे पास हुआ, हमारे साथ हुआ है। इसीलिए हम हर क्षेत्र में, चाहे वो J&K हो, मणिपुर हो, श्रीलंका हो, सिक्किम हो, जो भी फील्ड एरिया, हर फील्ड एरिया में बहुत कामयाबी पाया है। बैटल ऑनर पाने के बाद आगे हमने यूनिट साइटेशन पाया ऑप राइनो में, फिर पलटन गई यूएन में, यूनाइटेड नेशंस सूडान, वहाँ पर भी बहुत बढ़िया काम किया है। अभी फिलहाल पलटन जो है आपको पता है नथुला के साइड पे है, बहुत बढ़िया काम कर रहे हैं। और हम सब की तरफ से मैंने सीओ साहब को आज सुबह बताया कि धुले में जितने लोग आ रहे हैं महाराष्ट्र से, 13 महार के, सबके तरफ से थानपीर डे मुबारक हो। Thank you very much. Thanpir मुबारक सबको.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.